तुम्ही इथं जेव्हापासून आलेला आहे तेव्हा दोन महिने झालेले आहे. आजी आपल्या व्हिडिओमध्ये आलेलं नाही आहे बरं का, कारण हां खूप मिस झालेले आहे.
आजी कशा येतात, कारण की ती माझी आजी आहे.
नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व मजेत असणार. तर आज आपण इथं आलेलो आहे जालन्याला. बघा आपली आई दोन दिवस आधी आलेली आहे, म्हणजे दोन तीन दिवस झालेले, आणि मी आज आलेलो आहे. तर म्हटलं पहिलं आपण घरून घेतल्यापेक्षा डायरेक्ट तिथे गेलो जाऊ आणि नंतर भेटी घेऊ. आणि विशेष म्हणजे कशासाठी आलेला आहे, आई पहिले दोन दिवस आधी आलेले आहे आणि मी पण आलेलो आहे आज. आणि विशेष म्हणजे आहे आपल्या राम भैयाचं लग्न, म्हणजेच अठ्ठावीस तारखेला, त्यासाठीच आपण आलेलो आहे.
ए, लवकर आला यार, लवकर आला.
हा लवकर आलो नाही रे,
हा, थोडं लवकर यायचं होतं ना, उशिरा आला तू.
तसं काय
मग तुझा व्हिडिओ रोज सोडा नाही बाबा.
व्हिडिओ नाही ना रे पडत नाही ना, वेळ जसा भेटला तसा वेळ घ्यावा लागते, कंटिन्यू नाही भेटत आपल्याला वेळ, असं असते का.
मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला लग्न आहे आपलं आणि सत्तावीस तारखेला हळद. तर तुम्ही या, आपलं जालन्यामध्ये लग्न आहे आपलं. तीन मंदिर
तर थोडंसं कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित वाटत नाही, तर फ्रंटचा कॅमेरा करू का?
नाही नाही राहू, तीन मंदिर ठिकाणी बघा आपलं संभाजीनगरमध्ये तीन मंदिर. श्री विश्व का काशीनाथ का काहीतरी असं नाव आहे मंदिराचं, तिथं मंदिर आहे, तिथं लग्न आहे आपलं.
हम्म. अच्छा, संभाजीनगर म्हटलं जालन्यामध्ये आहे का?
हा, जालन्यातच.
जालन्यातच, अच्छा.
हा, इजू भाऊचे व्हिडिओ मस्त चालले बघा, मस्त सपोर्ट भेटायला इजू भाऊला. आणि ते आता फेसबुकला बी खोलणार आहे, व्हिडिओ टाक चालू करणार, तुम्ही त्याला फॉलो करू.
तर आज सर्व चालू आहे कार्यक्रम.
आणि माझे व्हिडिओ आहेत, माझे व्हिडिओ याच्यामुळं बंद आहे बघा की रोहिणीचा मोबाईलच फुटेले, त्याच्यामुळे म्हटलं बंदच ठेवू. आता बघू, तिच्या भावा गिवाने व्हिडिओ काढला तर मला पाठवेल, मग तो व्हिडिओ सोडू आपण.
हम्म. बरं, आता फ्रंटचा कॅमेरा घेतो ना, थोडंसं दाखवतो काय कसं.
चाललंय मामा.
ए, पा- पाणी बंद कर, पाणी बंद कर.
तर आई आलेली आता चांगल्या पायासाठी इथं,
मोटर बंद केली.
आणि भरणं चालू मनीषाताईच्या इकडे पहा मनीषाताई.
मी येऊ का?
वापस वापस यायचंय गाडी घेऊन, तर सोडायची दुकानामध्ये सुदर्शनला.
तर हा कार्यक्रम आजचा चालू होता, म्हणजे दोन दिवसाआधीच असते, तीन दिवसाआधी. मामी पण बसलेल्या, मामीचं झालेलं आहे सर्व भरणं, आणि आपले पाहुणे आलेले बाकीचे सर्व हे आते आहेत. आलेलं आहे कोमलताई आपल्या व्हिडिओमध्ये, त्रास झालेला आहे. तर याच्यानंतर तुझा नंबर लागायचा आहे ना, आणखी एक दोन नंबर लागेल, त्याच्यानंतर कोमलताईचा नंबर दाखवतो. आजी नमस्कार करा इकडेच. तुमचा नमस्कार खूप दिवसानंतर पाहत आहे, कारण तुम्ही गावाकडे होता तेव्हा डेली येत होते आपल्या इथनी नमस्कार करताना. तर तुम्ही इथं जेव्हापासून आलेला आहे तेव्हा दोन महिने झालेले आहे. आजी आपल्या व्हिडिओमध्ये आलेलं नाही आहे बरं का, कारण हां खूप मिस झालेले आहे.
आजी कशा येतात, कारण की ती माझी आजी आहे.
अरे बाबा, मला व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे आणि माझी आजी माझ्या घरी, व्हिडिओपेक्षा मला महत्वाचं आहे की आजी माझ्या घरी राहा.
कशी येईन तुझ्या व्हिडिओ मध्ये? नाही कोण माझी आजी कशी येईन तुझ्या व्हिडिओ? मग
मला व्हिडिओ पेक्षा महत्वाचं आहे की आजी माझ्या घरी आहे, हे महत्वाचं आहे मला.
परी इकडे ये. माय कोणाची आहे? माय कोणाची आहे? कोणाची माय आहे? नाही, ती व्हिडिओ येणार नाही तुझ्या. बघ ऐक, बांगडे दाखव, बांगडे दाखव तुझे, तुझे बांगडे दाखव, बांगडे दाखव.
हम्म बघा आजी, आजीचे पण राहिलेलं आहे बांगड्या भरायच्या. आजी पण भरणार, थांबून भरणार ना तू?
लावले ते बांगडे.
हम्म तर मुंबई बघा एक वेळेस काय कर एक वेळेस आता आलेला तो, जेव्हा आजीचं नाव घेतलं तेव्हाच व्हिडिओमध्ये आलेला आहे तो, त्याच्या आधी आलाच नाहीये.
काय बघता बाबा मला? हा मग
बाकीचं सर्व चालू होतं इकडच्या व्हिडिओमध्ये. आणि हे तर चालूच आहे प्रोग्राम, आजचा बांगडा भरण्याचा प्रोग्राम आहे.
काय पाता नवऱ्याला पान नवऱ्याची आई, पान नवऱ्याची आई, हुंड्या जोगीवर माई.
तर मित्रांनो बघा आपली आजी आणि हे आजी दोन गाणे म्हणत आहेत चांगल्या प्रकारचं. हा हा पदर घ्यायचा असतेच आजीचं. बघा सावली परिवाराचा असं विवाह केलेला आहे सर्व.
झाल्या तिन्ही सांजा, स्वयंपाक करून दाजा, येणार बंधू माझा, वाट पाहते मी ग, येणार बंधू माझा.
बघा अशा प्रकारचं गाणं आजीनं दोन्ही म्हटलेलं आहे. म्हणजेच आज प्रोग्राम चालू होता आपला हे बांगड्या भरण्याचा, तर त्याच बांगड्या भरण्याच्या प्रोग्राममध्ये आजीचं गाणे आपल्या आजीनं आणि आजीनं चांगल्या प्रकारचे गाणे म्हणतात, एक नंबरचे गाणे सर्व फॅमिलीमध्ये चालू होतं.
काय पाता नवऱ्याला पान नवऱ्याची आजी, पान नवऱ्याची आजी, हुंड्या जोगी बाई आजी. चालवली वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली, रंग दिला दिला, हरी सोनेरी गजरालेला शोभ तोड्याला. पाय बाबा, चांगले आले, चांगले आले तर ठेवा बरं, नाही तर बिनत मारा.
अशा प्रकारचे गाणे. हा मस्त, चांगले चांगले येतात, चांगले येत आहे, एक नंबर गाणे येत आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशा प्रकारचे गाणे येत आहेत. तर हा व्हिडिओ आम्ही दाखवणार तुम्हाला आजीनं म्हटलेले गाणे. नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तुम्हाला तर नक्की कमेंट करा. चला बाकीचा शूट तुम्हाला दाखवतो. इकडे इकडे फोटो शूटिंग चालू आहे बा मनशाताईची. हे बघा मनशाताईचा फोटो चालू आहे आणि रुद्राचा फोटो चालू आहे. इकडे इकडेच हाय. तर खूप दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहे सर्वजण. फोटो शूटिंग चालू आहे, विशेष म्हणजे इकडे चालू आहे. मुंबई फोटो घेत आहे आपलं. आणि
सेवा करवलीन केली,
अरे कोमलताईचा फोटो नाही घ्यायचा एक एक फोटो कोमलताईचा पण उद्या कधी नाही एक. हा इकडे रे. तर आता आईचा नंबर आलाय बांगड्या भरण्यासाठी. आई बाई बांगड्या भरणार आहे लगेच.
चांदणी जली,
बघा अशा प्रकारचं गाणं चालू आहे, गाणे तर
सासू नटपटी, लाडक्या जवयाला दिली फटफटी.
<clears throat> Ahirani भाषेतले असेच पहिले गाणे होते, त्याच्या हिशोबाने सर्व गाणे आहेत सर्व.
हम्म. तर मित्रांनो बघा, आईचं चालू झालेलं बांगड्या भरायचं. आता आई बांगड्या भरत आहे आणि बाकीचे चालू आहे एक एक नंबर.
ते पण वरमायच आहे. होईन आता एका महिन्यानं आहे ना.
हो.
हम्म.
कुठं नाही, इकडे ना कॅमेरा नाहीच आहे सर. बघा, त्रास होत आहे भरताना.
नाही हो, म्हणले माई.
हम्म. ते मापाचे नाहीत का ते?
दोन घेऊ मला बस झाले.
अरे इतकं
जराशा ढिल्ल्या भरायच्या मग.
इतकं पाहिजे बांगड्या म्हणून ते
एवढी पैसे भरून
इकडं
भी होना, तकलीफ भी नहीं होना.
राहिली. मोठं मोठं हे दोन आता आणि बस झाल्या बापा.
अरे,
बांगडेवाली पावकोन चलन देते आणि थोडेच नाही बैठान देते.
आज भी लगने को नहीं होना, आज भी लगने को नहीं होना, भी होना.
हाँ, ताज भी लगने को नहीं होना, तकलीफ भी नहीं होना.
तर असा प्रोग्राम असतो बांगड्या भरण्याचा. आणि जस्ट आज शूटमध्ये आपला तोच आलेला आहे. सर्वांचा भेटी पण घेतला आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये सर्वजण आलेले आहे, जे जे आपल्या व्हिडिओमध्ये असतात ते. आजी, आई, मामी, मामी पण आलेले आहे.
ए बेटा पीछे से
एक वेळेस हाय करा. हम्म. बघा, सर्वजण आहेत आपल्या व्हिडिओमधले. आणि बरेचसे चेहरे नवीन आले आहेत, जे तुम्ही पाहत असाल दोन तीन दिवसापासून सर्वजण इथं आपल्या व्हिडिओमध्ये दिसतात मुंबईच्या मनशाताईच्या व्हिडिओमध्ये. तर आज पण आणखी काही जण येणार आहे पाहुणे संध्याकाळपर्यंत आणि एक दोन दिवसांत चालूच राहणार आहे लग्नापर्यंत पाहुणे चालू राहणार आहे सर्वच्या सर्व.
अलग है, अलग है, अलग हाँ नहीं
बघा, आईचं चालू आहे,
जमता आता प्लस मोठ्या होते. अभी झाली की अभी जो दर्जी के पैसे मोठे हो माय मोठे या.
चालू आहे मापाचे. ते बघा, अशा प्रकार चालू आहे आईच्या बांगड्या भरून. आणि विशेष म्हणजे आपले व्हिडिओ दोन तीन दिवस झाले बंद होते, कारण आई इकडे आलेली होती. व्हिडिओ मला म्हटलं मी व्हिडिओमध्ये सोडशील तर सोड बघ एखादा, पण व्हिडिओ काही सोडणं झाला नाही आपल्या चॅनलवरती. तर कारण तेच होतं की आई दोन तीन दिवस झाले आपल्या इकडे आलेली होती. शेवटी कसं मी पण प्रयत्न केला आणि मी पण आईच्या सोबत आलेला इकडं दोन दिवसानंतर.
सून काही त्रास नाही देऊ सून चांगली आहे तिच्यावाली. सून चांगली आहे, तिच्या अंगातलं तरी कमाल.
बघा, असं प्रोग्राम आहे सर्व.
आता तुम्ही तसंच काऊन नाही भरल्या होत्या?